नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकीत शहरातील जनतेच्या भाजपाला उत्पूर्त प्रतिसाद मिळत असून नगरपंचायतीवर भाजपाचा झेंडा फडकणार असा विश्वास जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केला त्यांच्या हस्ते आज मुक्ताईनगर येथे भाजप पक्ष कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली कार्यक्रमास केंद्रीय मंत्री रक्षताई खडसे यांची प्रमुख इख़ उपस्थिती नाही मुक्ताईनगरच्या नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने मी आज या ठिकाणी आलो आहे आपण बघितलं नुकतंच कार्यालयाचंही उद्घाटन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे कार्यकर्त्यांना त्यांच्याशी माझं हेतू या ठिकाणी झालेलं आहे मला खात्री आहे की मुक्ताईनगर नगर पंचायत आहे की आम्ही एक हाती ताब्यात घेऊ अतिशय चांगलं वातावरण चांगला कौल मतदारांचा आम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणून याबाबतीत कुठेही मला शंका वाटत नाही नगराध्यक्ष असेल निवडणूक असेल एक बहुसंख्येने मोठ्या संख्येमध्ये आम्ही स्पष्ट बहुमत घेऊन त्या ठिकाणी निवडून देतो काही नव्हतं चालत सांगितलं की चंद्रकांत पाटलांनी कुठलाही प्रस्ताव पाठवलेला मत येतं परंतु आताच आमदारांची बैठक झाली त्यामध्ये आमदारांनी सांगितलं गिरीश भाऊंकडे आम्ही स्वतः प्रस्ताव मांडलेला आहे नऊ जागेसाठी मुक्त्यासाठी तयारी पर्श घेऊ नाही हा नो माझं बोलणं झालं होतं काही झालं नसेल पण माझं चंद्रकांत पाटलांचं बोलणं झालेलं होतं आठ नऊ जागांसाठी आम्ही आग्रही होतो तेही झालं होतं पण शेवटी स्थानिक इथला असा निर्णय झाला की बाबा आपण स्पष्ट बहुमतामध्ये या ठिकाणी निवडून देऊ शकतो आणि म्हणून मग आम्ही तो मागे घेतला त्या स्वीकारला नाही आणि नंतर मग आम्ही संपूर्ण पॅनल जे आहे हे भारतीय जनता पक्षाने याच्याकडे उभं केलेलं आहे तो वेळ आम्ही आता सांगितलं की भाजप परत सुरुवात करतात विधानसभेसाठी आणि याच्या पुढच्या निवडणुका सर्व भाजपचे आहे तेव्हा सर्व लागणार आहे अजून चार वर्ष आहेत आज काही सांगता येत नाही पुढे काय असेल काय चित्र असेल नसेल काय कोणते प्राय कुणाला मिळतील त्यामुळे आज त्या विषयावर बोलणं मला वाटतं योग्य वाटतं आता आम्ही सध्या महायुतीत आहोत आम्ही महायुती म्हणून सगळीकडे लढतो आहे काही ठिकाणी मी सांगितलं जिल्ह्यामध्ये राज्यावर अधिक ठिकाणी आम्ही महायुतीमध्ये लढतो आहे अधिक ठिकाणी पण काही अपस्थिती अशी आहे त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये की त्या ठिकाणी आम्ही वेगळे -वे लढतो मैत्रीपूर्ण आमची लढत सुरू होतो असंही बोलला आहे माशिकेशी शिकता मी काही बघितलं नाही माशिकाशी शिकता हे मला माहिती नाही पण आपण तुम्ही बघितलं असेल माशिकाशी शिकताना पण सांगितलं मी प्रत्येक शहरांची परिस्थिती वेगवेगळी आहे रामपेडला बिंदू झालं तिथले सिट्युएशन वेगळी आहे तिथलं आमचं काम वेगळं आहे तिथला विकास वेगळा आहे त्यामुळे लोकांना वाटतं की पुन्हा त्या ठिकाणी म्हणजे आम्ही जवळपास चार टर्म झाले सातारा मादमसिने नगराध्यक्ष आहेत त्याच्या आठवडून रामपेडला आम्ही त्या ठिकाणी होतो सात आठ वर्ष झाले साधा टर्म झाल्यात मी सुद्धा आमदार आहे अनिल सरपंच सरपंचसुद्धा मी होतो त्र्याण्णवमध्ये त्यामुळे तिथली परिस्थिती वेगळी आहे प्रत्येक ठिकाणची सिट्युएशन वेगवेगळी आहे तर कंपनीशी आपल्याला करता येणार नाही पण मी पुन्हा आपल्याला सांगेन की यावेळी सत्ता ही या तिथे मुक्तनगरमध्ये आमचीच आहे जनतेच्याकडून आमच्या बाजूनेच राहील आणि त्यानंतर आम्हाला पाच वर्ष हो अतिशय चांगलं काम करून या ठिकाणी दाखवायचं भाऊ मुक्तनगर मध्ये निष्ठावंतांना जाऊन आलेला आरोप होता एकीकडे नगमात यांना तिकीट नाकारण्यात आलं तर दुसरीकडे विधानभवनासमोर देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात तरतूद होणारे त्यांना तिकीट देण्यात आलं याकडे कसं वाटतं नाही नगमाता यांचं माझं बोलणं झालेलं होतं कोरोना शिवसेने बोललेलं आहे काही ठिकाणी समीकरणात निवडणूं आणायची त्याप्रमाणे मला वाटतं त्या समित्याला म्हणजे कोविडच झालं असे झालेलं आहे म्हणून त्यांना तिकीट देण्यात आलेलं नाही मी त्यांच्याशी बोललेलो आहे पण त्या कुठेही नाराज नाही त्या पक्षासोबतच सोबत त्यांच्यासोबत काम करत आहे आपण सगळ्या विरोधकांना कसं घेतलं आपण राज्यसुद्धा बघितलं आहे बघतात कशी बस्तिटी चाललेली आहे काल विरोधात असणारे विरोधात बोलवणारे पक्षामध्येच आहे तिथे जात आहेत चाललेलं आहे त्यामुळे त्याला आपण काही रोखू शकत नाही त्याला लाल परवा तुम्ही तर का बोलला आता मंत्रिमंडळामध्ये सुद्धा किती जणं आहेत की जे आमचे उद्या गोष्टी केले मास्टर गेलेत सुद्धा आहेत ते आमदारसुद्धा आहेत त्यामुळे मला वाटतं की आता या गोष्टी टोर झालेल्या आहेत मागच्या काळात तुम्ही काय केलं आमच्याबद्दल काय बोलले नेत्यांबद्दल काय बोलले आणि म्हणून आता जे मेडिटोर आहेत ते त्याला घ्यायचं लढायच्या निंडायच्या सगळ्याची बहु एक वेळेला बघितलं जळगावमध्ये उभागावचे सगळे भाजपामध्ये इन्फनिंग झालेले आहेत त्यावेळे आपल्या हस्ते जे मनसेचे अनिलभाऊ आदर यांचा बळगाव पाठोडामध्ये आहेत मनसेचे त्यांच्या पत्नीला मनसे म्हणजे त्यांना पत्नी आता पत्नीला भाजपाकडून विनोदी देऊन देण्यात आली त्यांचाही पक्ष देश आपल्या हातून घ्यावा म्हणजे आपल्याला विरोधी पक्ष ठेवायचा नाही आहे का असं नाही पक्ष आहे ना मोठा विरोधी पक्ष कुठे नाही हवं आता ते प्रयत्न करावेत आता लोकांचा ओढा आमच्याकडे लोकांना वाटतं पण मुख्य प्रभार दिला पाहिजे भाजपात गेलो पाहिजे मोदींच्या नेतृत्वाखाली काम करायचं त्यांना देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे आणि त्यांना समोर कोणी चेहरा दिसत नाही सगळे फक्त बोलबच्चनगिरी चाललेली आहे काम त्यांचं काहीच नाही आहे छानचं नेतृत्वा विश्वास नाही आहे आणि म्हणून लोकांचा म्हणजे भाजपकडे आहे आणि म्हणून सगळे म्हणतात की आम्हाला भाजप भावात घ्यायचं आहे त्या महासागरामध्ये जायचं आहे आणि देशाचा विकास करायचा आहे राज्याचा विकास करायचा आहे आपल्या गावाचा असेल शेतकऱ्यात सगळा विकास करता असेल मला वाटतं भाजप पर्याय नाही आणि म्हणून सगळे भाजप मुक्तई नगरमध्ये तिथे पक्ष म्हणून नाही तर दोन परिवार म्हणजे चंद्रकांत पाटील यांनी रक्षा करते अशी सरळ लढत होते आपण कसं बघतोय हे चांगलं बघतो ना मी आम्ही बोललो नका ना ना। ते आमदार असे बोलले की खडसे विरुद्ध शिवसेना इथं आहे भाजपा विरुद्ध शिवसेना नाही मी इथे आलो अक्षर त्यांचे केंद्रीय मंत्री त्या इथे आहेत सावकारी या ठिकाणी आहेत दुसरे पदाधिकारी या ठिकाणी आहेत त्यामुळे असं म्हणता येणार नाही की भाजप इथे नाहीये भाजप माझ्यासोबत आहे का म्हणाले मला का